शेतकऱ्यांसाठी आजच्या दिलासादायक बातम्या जाणून घेण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेललाही ऑलवरती टाका, जेणेकरून की रोजची रोज या चॅनलवरती ठळक बातम्या तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला जाणून घेऊयात आजच्या ठळक बातम्या. चाऱ्यासाठी संकरित ज्वारीच्या पेऱ्यात अनेक पटींनी वाढ, शेतकऱ्यांना सिंचनाची चिंता, पाणी मिळाल्यास उत्पादन हाती येणार. नवीन तूर बाजारात येताच तुरीचे भाव राज्यामध्ये कोसळले, सोंगणीसाठी मजूर मिळेना. विवरे येथे शेतकऱ्यांचे रास्ता रोको आंदोलन, एक तास वाहतूक ठप्प, केळी पीक विम्याची रक्कम मिळण्याची मागणी. हंगाम ओसरला, परप्रांतीय मजुरांची घरवापसी, स्थानिक मजुरांची शहराकडे धाव. कांदे रस्त्यावर फेकून मोदींच्या दौऱ्याला पुन्हा विरोध. कोबी 500 ते 1500 रुपयांपर्यंत पुन्हा पोहोचली. जानेवारीमध्ये कापसाची आवक कमी होणार, दरात सुधारणा होण्याचा अभ्यासकांचा अंदाज. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. रोज या चॅनलवरती शेतकऱ्यांसाठी बातम्या पाहायला मिळत असतात, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.